नमस्कार सर्व मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांचे Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलवर हार्दिक हार्दिक स्वागत आहे. शेतकरी मित्रांनो, मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी आहे. सर्वप्रथम सर्व अ, मोसंबी उत्पादक शेतकऱ्यांना विनंती असेल, Krushi Samrudhi News हे यूट्यूब चॅनल जर आपण अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सर्व शेतकरी मित्रांनी हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, मागील आठवड्यामध्ये अ, Krushi Samrudhi News या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून सांगण्यात आले होते की जसजसा उन्हाचा पारा वाढत जाईल तसतसे मोसंबीचे रेट हे मोठ्या प्रमाणात वाढत जाईल व तो अंदाज अगदी तंतोतंत खरा ठरत असून मोसंबी बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ सध्या आपल्याला बघायला मिळत आहे. गेल्या आठवड्याच्या तुलनेमध्ये मोसंबी बाजारभावामध्ये वाढ झाली असून ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून एक आनंदाची बातमी आहे. चला तर मग आजचे बाजारभाव जाणून घेऊ. शेतकरी मित्रांनो, आज पाचोड मोसंबी मार्केटमध्ये मोसंबी बाजारभावामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ झाली असून आज रोजी मिळणारे मोसंबी बाजारभाव आहे वीस हजार रुपये प्रति टन ते पंचवीस हजार रुपये प्रति टन व त्याचबरोबर जालना मोसंबी मार्केटमध्ये देखील मोसंबी बाजारभावामध्ये गेल्या आठवड्याच्या तुलनेमध्ये वाढ झाली असून ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून आनंदाची बातमी आहे. जालना मोसंबी मार्केटमध्ये आज रोजी मिळणारे मोसंबीला बाजारभाव आहे पंधरा हजार रुपये प्रति टन ते बावीस हजार रुपये प्रति टन. ही शेतकऱ्याच्या दृष्टिकोनातून आनंदाची बातमी आहे. व अद्याप आपण हे Krushi Samrudhi News YouTube channel subscribe केलं नसेल तर सर्व शेतकरी मित्रांनी हक्कानी हे शेतकऱ्याचे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका व शेजारील बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्या मोबाईलवर येत जाईल व आपल्याला घर बसल्या दैनंदिन बाजारभाव मिळत राहील. तर शेतकरी मित्रांनो, हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ, तोपर्यंत जय जवान जय किसान. शेतकरी बांधवांनो, राम राम.